गोव्यात येणाऱ्या पर्यटकांना भाडेपट्टीवर कार किंवा दुचाकी घेऊन फिरणं सोयीचं वाटतं, पण याच पर्यटकांमुळं गोव्यात अपघातांची मालिका सुरू झाली आहे. दिवसाकाठी सरासरी एकाचा जीव जातोय, कारण भाडेपट्टीवर गाड्या घेऊन फिरणारे वाहतूक नियमांचं उल्लंघन करतात. यावर खुद्द मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी बोट ठेवलंय. वाढत्या अपघाताच्या कारणांचा शोध घेतल्यावर सत्तर टक्के अपघात हे केवळ रेंट कारमुळेच होत आहेत, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय.
चैतन्य आनी विजयान जशें म्हटलां, पेडिस्ट्रियनाक अननेसेसरी जो बाबडो रस्त्याच्या सायडीक चलता ताजेर हाडून गाडयो मारता. आनी थ्री सिक्स्टी फायव जे डेथ म्हटल्यार तितूंतले फिफ्टी पर्संट डेथ ह्यो अशा लोकांच्यो आसता ज्यो रस्त्या वयल्यान चलता, रस्त्याच्या देगेक उबो आहा, गाडी घेवन उबो आहा, अशा लोकांच्यो जाता. हें जावपाक जायना आनी तांचो कसलोच दोश नासता. जे ड्रंकन ड्रायव आसता ते हाडून मारतात, हे जे कोण रेंट कार जे घेवन कोण भोंवतात ते हाडून मारतात, रेंट बायक जे हाडून, तुमी मुद्दम काडून पळयात. हांवें ज्यो डेथ सांगल्यो पळय न्ही, हितूंतल्यो डेथ ज्यो आसा पळय न्ही, ह्यो अशाच पद्दतीच्यो, जेका गोंयचे रस्ते खबर ना, जेका गोंयचे ट्राफीक रूल खबर ना, जो गोंयांत येता आनी रेंट कार घेवन भोंवता, कोणाक तरी ठोकता, खंय तरी रेंट कार घेवन, रेंट बायक खंय तरी मदींच चलता, दुसरे गाडये पोंदा पडटा. More than seventy percent of the death ज्यो जाता पळय न्ही, ह्यो ह्या दोन गोश्टी खातीर सातत्यान जाता. हें हांव सांगना, हे रिपोर्ट सांगता. आमी फाटलो रिपोर्ट लोकांच्या मुखार दवरलेलो, तातूंतल्यान हें दिसून येता. म्हणून म्हाका दिसता हे स्ट्रिक्टली काही रुल्स आनी रेगुलेशन हे आमकां फॉलो करपा खातीर आसता आनी इन फ्युचर हे फॉलो करचे. गोंय हे आतां गांव म्हणजे विलेजीस उरूंक ना, गोंय पुराय गोंय ही अर्बन सिटी जाल्ली आसा.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.